नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन विषय घेऊन आम्ही सज्ज झालो आहोत. भाकऱ्या तुकड्या बाजऱ्या बेसन लेके जाएंगे, जरांगे पाटलांकडून मुंबई दौऱ्याची अशी तयारी. मराठा आरक्षणासाठी उपोषण करणारे मराठा समाजाचे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला अल्टिमेट आता संपत आला आहे. मात्र अद्यापही सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात कुठलीही ठोस भूमिका घेतल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे जरांगे यांच्या घोषणेनुसार 20 जानेवारी रोजी ते मुंबईला जाणार आहेत. त्यांच्या या मुंबई दौऱ्याची राज्यभर चर्चा असून हा नेमका दौरा कसा असणार आहे, या दौऱ्याचा मार्ग कसा असणार आहे, या संदर्भात जरांगे यांनी माहिती दिली. जरांगे यांनी त्यांच्या हटके हिंदी स्टाईलने मुंबईला जाताना काय काय सोबत घेणार हेही सांगितलं. गेल्या वर्षभरापासून मराठ्यांनी वाट पाहिली. आमच्या 250-300 बांधवांनी आत्महत्या केली. आमच्या आई बहिणींच्या कपाळावरील कुंकू पुसले. आमच्या माता भगिनींची डोकी फुटलीत. पोरं 2.5 महिने रुग्णालयात होती. सरकारनं भानावर यावं. मागच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला गोडी गुलाबीने यावर तोडगा काढावाच लागेल. आडमुठ्या भूमिकेत जाल, मुंबईत येऊ देणार नाही. आता मराठी संतापलेत. 54 लाख लोकांच्या नोंदी सापडल्यात, त्यांना प्रमाणपत्र द्या. सरकारनं माझ्यावर ट्रॅप रचलाय, मी त्याला भीत नाही, असं जरांगे पाटील यांनी पुन्हा सरकारला ठणकावलं. तसेच मराठा आरक्षण मिळालं तरीही मुंबईला जाणार आणि नाही मिळालं तरीही मुंबईला जाणार, असंही ते म्हणाले. ट्रक, टेम्पो, जीपा घेऊन आम्ही सर्वजण त्यात बसून मुंबईला जाणार आहोत. त्यासोबतच भाकऱ्या तुकड्या बाजऱ्या बेसन लेके मुंबई जाएंगे, असं आपल्या हटके स्टाईल हिंदीत मनोज जरांगेंनी सांगितलं आहे. भारतात पहिल्यांदाच सर्व मराठे एवढ्या मोठ्या संख्येने मुंबईत येणार आहे. आम्ही 4-5 दिवस मुंबईत राहणार आहोत. अंतरवाली, गेवराई, पाटळशिंगे, पाथर्डी, नगर, पुणे, शिवाजीनगर आणि एक्सप्रेस हायवे या मार्गावरून आम्ही चालत निघणार आहोत. सरकार आमची दिशाभूल करत आहे, केवळ देतो देतो असे म्हणत आहे. त्यामुळे आता मुंबईला जाऊन आम्हीच आरक्षण घेऊन येणार आहोत, असंही जरांगे यांनी सांगितलं आहे. जालन्यातील अंतरवाली सराटी इथं झालेल्या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील म्हणाले की मराठी समाज जो मुंबईला येणार आहे त्यांना 20 तारखेपासून अंतरवाली सराटी येथून निघायचे. जे येणार नाहीत त्यांनी सर्वांना वाटेला लावण्यासाठी यावे. सगळ्या मराठ्यांनी बाहेर पडावे. सरकार आपल्याला येड्यात काढायला निघालाय. कुणीही उद्रेक जाळपोळ करू नये. जर कुणी करणार असेल तो आमचा माणूस नाही. घरी कुठल्याही मराठ्यांनी थांबू नये. ताकदीने रस्त्यावर मराठा दिसला पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं आहे. आता जरांगे पाटलांच्या या वक्तव्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.